तर चिकन तर मॅरिनेट झालं आहे बघा मस्त. ठेवूया एक अर्धा तास ठेवू, तो पण तिकडे कौल गरम होत आहे. थोडं थोडं पलटी मारून घेऊया एकदा. आणि याच्यामध्ये शक्यतो आहे ना कलेजी आणि पोट्टा टाकताना विचार करा, कारण ते फुटतं फाटकन एकदम. एकदा कौल तापलं ना की काय टेन्शन नाही, खाली फक्त इस्तो पेटत बसली पाहिजे थोडी थोडी. चांगली इस्तो पेटले. 2-4 लॉट चांगले झालेत आणि आता बऱ्यापैकी टेस्टिंग बिस्टिंग करून झाले. आता तिकडे जमा होतं एका डिशमध्ये, ते मग शेजवान चटणीसोबत सर्वजण खाऊया. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6 वाजलेत. तर घराकडे आलो आहे. आज गेलेलो जंगलामध्ये, तर जंगलातून येताना थोडा उशीर झाला. पार्टीसाठी एक आयोजन केलं आहे, सर्व तयारी वगैरे चालू होईल थोड्या वेळामध्ये. आता मेन काय संध्याकाळ झाले, त्यामुळे आता चिकन आणायला उशीर होणार आहे आणि त्याच्यानंतर मग पार्टीला सुरुवात होईल. समोर नजारा दिसतोय तुम्हाला, मस्त सूर्यास्त झाला आहे बघा, छान वातावरण झालं आहे. ॲक्च्युली गावाकडे पाऊस कधी येतो आहे कधी जातो आहे, पण सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला सूर्यदेवांचं दर्शन होतं आहे. तर मस्त वातावरण आहे. ढग बघा कसे आहेत, पाखरांचा किलबिलाट आहे. संध्याकाळ म्हटलं की पाखरं ओरडत असतात. चला मंडळी, सगळं सामान घेतलेलं आहे. इकडे तेल आहे आणि थोडं प्लॅस्टिकचे कागद आहेत इस्तो पेटवायला. आणि इकडे लाकडं कुठे गेलं आहे, चिकन आलं आहे जस्ट आणि लाकडं. चला, पाऊस आहे, पावसाच्या वातावरणात चूल पेटवणं वगैरे टास्क आहे, पण बघूया होणार. सुकी लाकडं घरातून आणलेले आहेत म्हणजे पेटणार. बेडकी वर कशी बसले, चल पळ पळ पळ, अरे मरशील बिरशील वाटत, जा पळ पळ तिथून, पळव तिला रे. चला मंडळी, चिकन आलेलं आहे. खास रोशन गेलेलं वाटतं. रोशन आणि कोण, पम्या होता काय?
हा.
रोशन आणि पम्या गेलेले. तर संध्याकाळी कसं आहे, भरपूर झटपट अशा पार्ट्या होतात. त्यातली एक ही खास आजची कौल फ्रायची पार्टी. kaul fry म्हटलं की एक नंबर, एकदम म्हणजे पटापट पण होतं आणि जास्त काय मटेरियल पण लागत नाही असं.
हवा लागते काय?
तिकडे बटर आणि रोशन घेतलं आहे, मॅरिनेट करायचं सगळं मनावर.
खाली आली.
काय नाही याच्यात जास्त काय नाही, मीठ मसाला, हळद, चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, निंबू असेल तर बेस्ट. निंबू आणलं आहे नाही ना, ठीक आहे.
समाधान होतं ना.
हां, निंबू असेल तर बेस्ट आहे. थोडंसं मीठ चवीपुरतं.
सगळं मिक्स करून घ्यायचं. छान मॅरिनेटला ठेवूया थोडा वेळ. तोपर्यंत इकडे आहेत ना चूल पेटवतात. हे बघा चूल पेटवायला किती जण आहेत.
चौघ चार.
पुरं काय बोलतोय?
सुरुवात केलेली मी, तशी पेटवून दिली होती.
हा हा काय बोललो तू?
तिखट मसाला टाकू एवढं
तिखट मसाला ओके.
अरे शंकरला बोलू दे.
सगळं सर्व.
टाक चालेल.
तुला काय बोलतोय?
ही हळद बस झाली.
झालं, संपली.
हळद संपली ना?
नवीन पॅकेट आणायला पाहिजे.
हळद आणून ठेवायला लागेल.
झालं, मीठ झालं.
शिवाय मार धरत आणि शेवटा काय
मिरची टाकू.
खाडा खाडा मग तो हाय.
मिरची टाक, बारीक करायला हवे पण मिरची.
हम्म?
नावाला मसाला टाकतोस ना.
हा हा, चिकन 65 आणलाय ना.
झालं, धुतलं धुतलं आता
हां 65 आहे ना, एक नंबर.
हम्म. मग दही नसलं तरी चालेल.
मग काम झालं. दही नसेल तरी पण चालेल. बटर फोड झालं ते.
अरे शिवाय बाटली तिकडे ठेव.
टाकू काय?
टाक टाक.
लागत नाही
सगळा.
सर्व टाक.
थोडं कर.
65 पूर्ण टाकायचा.
एक मिरची टाकली.
म्हणजे काय विषय झाला पैसे तर
अच्छा
हम्म.
काढा खाली
बारीक केलीस ना?
हा.
ओके.
हा दाबतोस काय बघतो सांगते काय
तर आता हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया आणि एक अर्धा तास तरी ठेवू आणि मग कौल फ्राय करायला सुरुवात करूया. एकदम झटपट तुम्हाला पार्टी करायची असेल तर कौल फ्राय ऑप्शन एक नंबर आहे. पटापट होतं सगळं.
बरं
कारण आता काय चिकन एकदा मॅरिनेट झालं की मग काय एवढं टेन्शन नाही, मग पटापट सगळ्या गोष्टी होतात.
कधी पण बोलतो. नाही भेटणार
बटर थोडं तेल दे.
तेल मार थोडं. बॉटल बघ पण समोर.
नाही, असं असं म्हणत नाही.
थोडंसं टाका, जास्त नको.
बस.
बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे. चल
लेव क्रॉसमध्ये त्या बाजूला क्रॉस ठेव.
तिकडे पडणार नाही तेल पुढं.
हां
इकडे इकडे पडल, इकडे इकडे येईल पण इकडे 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 येईल.
तर चिकन तर मॅरिनेट झालं आहे बघा मस्त. ठेवूया एक अर्धा तास ठेवू, तो पण तिकडे कौल गरम होत आहे.
आता बरोबर आहे.
ठेव झाकण मारून ठेव.
असं मी असं
तिकडून पण लाकडं लाव कुमच तिकडे
चला
या बाजूला इकडे बघताय चूल झाले.
चला तो पेट्टे पेट्टे पेटवत आहे.
पेटले का चांगली चूल? पेटवायला किती जण आहेत बघा, बरेच जण आहेत.
चांगलं तापलं पाहिजे.
6-7 जणच आपण आहोत. एकदम झटपट अशी पार्टी आजची कौल फ्रायची. पाखरं बरीच आहेत पण बॅटरीवर पाखरं किती येत आहेत इकडे.
इथे जागाच नाही ठेवला आणि लावायला.
पाखरं बघा किती येत आहेत बॅटरीवर. ही नवीन बॅटरी आपण मागवलेली गावी येताना खास ॲमेझॉनवरून.
त्या बोल तू.
जमीन पूर्ण ओली आहे आणि आम्ही पेटवतो इस्तो, त्यामुळे कसं थोडासा वेळ जातो आहे. इस्तो पेटली तरी पण पटकन पेटली. हे बघा इस्तो पेटले, फक्त ते कौल आहे ना गरम व्हायला थोडा वेळ जातो आहे. एकदा गरम झालं की मग काय पटापट पटापट फ्राय करायला होईल.
एक एक राऊंड करणार जरा टाइम.
पहिलाच राऊंडला टाईम जातो, मग काय एकदम झटाझट.
नंतर
आणि इकडे आजूबाजूला ना काजू आहेत भरपूर, ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत आहेत की नाही माहिती नाही, थोडे थोडे चमकताना दिसतील बघा इकडे.
आलं. आरूया काय?
झालं असेल गरम आता, साधारण झाले एक 20-25 मिनटं झाले आहेत.
हम्म.
कौल पण चांगलं गरम झालं आहे. कौल आहे ना एकदम असे मोठ्या आगीवर तर अर्धा पाऊण तास ठेवू नका, ते तडकतं मोठ्याने.
हम्म.
इस्तो थोडी नॉर्मल आहे आपली, एकदम काही पेटले नाही कारण थंड वातावरण पण थंड आहे आणि खालून इस्तो पण तेवढीच पेटते जेमतेम.
हम्म.
घेऊया राऊंड मारायला पहिला.
हम्म.
एक चमचा आणला आहे, हाय हाय. काहीतरी गावठी जुगाड करतायत. काय झालं आहे, एक आम्हाला ग्लास टाईपचं हवं आहे, तर हे टाकायला, तेल टाकायला. तर जुगाड झाला आहे बघा लगेच.
कसं जाते काय बघ.
जाईल तर काय जाईल, आरामात जाईल.
काय पाहिजे ते जवळ तुम्ही काय वाढ काय
काय तेलाची किटली, आधुनिक पद्धतीची तेलाची किटली बघू शकताय तुम्ही, एकदम शॉर्टकटमध्ये केलेला जुगाड. आणि कौल बरोबर बसलाय काय बघायला लागणार आपल्याला.
तिकडे टाक, तिकडे जाणार आहे खाली.
ते असतं.
बसलाय तसं व्यवस्थित.
तिकडून उचलू पाहिजे.
कसं आहे, या बाजूने तेल इकडेच आलं पाहिजे.
चिकन की इकडं
आता कसं नाही तर त्या बाजूने खाली झालं ना की तेल खाली पडतं. चला चिकन येऊ द्या. फर्स्ट राऊंडला सुरुवात.
शेफ रोशन पडतोय.
वरती बीच काढ. हा.
अजून बघा कौल अजून तापलं नाही आहे, पण ते एकदा का पहिल्या राऊंडला ते असतंच, एकदा का तापलं की मग पटापट पटापट होऊन जातं.
हम्म.
तिकडनं तापलंय बघ, चरकतंय.
मध्ये मध्ये मध्ये
चरका आला म्हणजे समजायचं तापलं ते एकदम. 1.5 किलो चिकन आहे ना?
हम्म.
ओके.
त्याला भेटतच नाही कधी,
तसं हा जेवणा अगोदरचा आमचा खास असा नाश्ता आहे.
कधीच नाही भेटत.
अर्धा किलो वाढतच.
2 किलो घ्यायला की 2.5 किलो भेटतं, 3 किलो घ्यायला की 3.5 किलो.
एक्स्ट्रा देतात,
झाला पाहिजे जरा घातला तरी चांगला.
टेक्निक
कसं पण माग तो अर्धा 1 किलो अर्धा किलो.
एक्स्ट्राच देणार, टेक्निक आहे ती.
कमी करतच नाही कधी, एक्स्ट्रा
कोपऱ्यात टाकली.
आता असं नाही बोलणार 100 ग्रॅम कमी आहे चालेल काय, असं नाही.
कमी आहे, कमी
होय होय, इतके हे करा मग दीड करा.
एकदम वरती टोकावर सोड, टोकावर सोड,
टोकावर, हां टोकावर नाही जरा, पण त्या बाजूला.
टोकावर सोड.
हां
अरे ह्या टोकावर मधल्या, मग सगळे दोन्ही बाजून जाय मधल्या टोकाला.
मस्त.
हा
आज पावसाने थोडासा आरामच केलेला, तसा थोडाफारच पाऊस होता. तर संध्याकाळी म्हटलेलं चला सुकाय वातावरण, त्यातल्या एक पार्टी होऊन जाऊ दे छोटीशी. या पावसाळ्यातलं पहिल्यांदाच आहे ना kaul fry chicken.
लाकूडच नाही.
हम्म.
पावसाळा अजून बराच बाकी आहे, आता ती सुरुवात आहे. तर बऱ्याच कौल फ्राय चिकनच्या पार्ट्या होतात, कारण ही एक अशी पार्टी आहे जी झटपट होते. चिकन बघा मस्त मॅरिनेट झालं आहे.
जायला धुरीकडे जातो रे. कॅमेरा क्वालिटी तुझं पण दाखव.
थोडं थोडं पलटी मारून घेऊया एकदा. आणि याच्यामध्ये शक्यतो आहे ना कलेजी आणि पोट्टा टाकताना विचार करा, कारण ते फुटतं फाटकन एकदम. टाकलं तर जरा लांब उभे राहा. अजून एक बाजू अशी चांगली शेकली नाही पण तरी पण एकदा पलटी मारतो, नाही तर ते कौलाला लागण्याची शक्यता आहे. पलटी मारलेलं बरं आहे. बारको आणि रोशनची जोडी आम्हाला देते kaul fry chicken.
बारक्या तिकडे घे, इकडे तिकडे घे बारक्या, हे दोन तिकडे घे, हे दोन.
हे तिकडे घे बारको, हे पीस घे तिकडे आणि मध्ये मध्ये जरा सलटव त्यांना काय, आणि इकडे नवीन पीस पडू दे. झाला तवा तापला आहे, फक्त त्या बाजूने तवा नाही, कौल तापला आहे, त्या बाजूने थोडंसं कमी आहे ना, मग ह्या बाजूला नवीन नवीन पीस पडू देत. असा कसा सेकंड राऊंड कसा पटापटापट झाला पाहिजे.
झटपट.
आता तापला तो कौल, तापला की काही टेन्शन नाही.
वरती दरीवर पण ठेव डबल.
नको दरीवर सध्या नको देऊ, नंतर ठेव.
रे
9 वाजले रे,
काय
इकडे तेल कमी, इकडे तेल
9 वाजले.
8:45.
जसं जसं थोडं करपलेलं वाटेल ना तुला बारक्या, तसं काढ.
इकडे काढ ना असं. चमच्यात धरतो.
एक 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 पीस काढत जा. जे जे करपलेले ते काढा.
चमच्यात लगेच येतो कन्या.
हे पण
काढ तो पण काढ, त्याचं पण झालं आहे.
अजून कोणता गेम झालाय? अजून नाही वाटतं झाला. हा बघ,
तो
बाबे
याचा झाला वाटतं.
हां याचं झालं आहे. <laughs> ज्यांचं ज्यांचं वाटतंय की झालाय ना तो काढून घ्या.
इकडलं बघ लगेच झालं.
आता पटापट होणार, तापलं ना ते.
नाही जाते.
एकदा कौल तापलं ना की काय टेन्शन नाही, खाली फक्त इस्तो पेटत बसली पाहिजे थोडी थोडी.
खूप मार मार तिकडे लागलं मार बघ दादा, एक लाकूड इकडे असेल.
चांगली इस्तो पेटले. टेस्टिंग करा रे.
आहे
kaul fry कसं गरमागरमच खाण्यात मजा असते, त्यामुळे शक्यतो जसं होतं ना तसं खात जायचं. एक नंबर.
आगे मिक्स होतो.
मस्त आलंय.
गरम आहे.
बंद घे.
हा म्हणजे भले फोड रे.
यम्मी. कॅमेरा हातात आहे, लाईट हातात आहे. शुभम भरून गेला थोडासा, टेस्टी आहे.
इकडे जायचा गेम झालाय वाटतं.
गेम झालेलं काढा.
म्हणजे मार रे.
तिकडनं काढ. हा बा, ह्या हाडक्या हद्दीचा पण गेम झालाय.
<laughs> गेम झालाय, गेम झालेला ना काढा. थांब गार होऊ दे. गार मस्त थंडगार हवा आहे, बारीक बारीक पाऊस मगाशी पडून गेला आहे. आणि आता आमचा हे कौल फ्राय चिकनची पार्टी एकदम धमाल.
हा ह्याचं कर.
हे का ठेवलं रे?
थांब ते हे काय ते
झालं ना.
नवीन नवीन एक लॉट होऊन जाऊ दे पटापट. एक लॉट संपला पण वाटतं.
एक लॉट, हा लॉट ठेवायला लागेल आता.
एक लॉट संपला. चांगला आहे ते खावा, कारण गरमागरमच मजा येते खायला. शेजवान चटणी आणली होती ना रे, ती काय झाली? ती टाका त्या प्लेटमध्ये बाजूला.
तरतर करतो, तरतर करतो.
आवाज बघ कसा मस्त येतोय.
गरम झालं. कडव.
घे तिकडनं जर ह कर.
चल पार्सल पार्सल पार्सल, शाबाश.
हा कबल कबल मध्ये मध्ये
चिकन ह कर.
हा ते पण झालं आहे त्यात, ते पण झालं तयार.
चिकन टाक ह्याच्यात.
तेव्हा लावू नको बटर.
घे घे, सगळी झाले ते.
ते पण घे, ते पण घे.
तिकडचे दोन राऊंड होईपर्यंत तिकडचे असतील ना त्यांना घ्यायची डायरेक्ट. चढव चढव पटापट, लॉटवर लॉट येऊ दे.
ठेव दे आता. आणि ते येतो आता. चल, टाकली आहे. असं पण निघतं.
अरे इकडे
<laughs> दोन चार लॉट चांगले झालेत आणि आता बऱ्यापैकी टेस्टिंग बिस्टिंग करून झाले. आता तिकडे जमा होतं एका डिशमध्ये, ते मग शेजवान चटणीसोबत सर्वजण खाऊया.
उतरवायचं आहे आपण.
माहिती
नाही ते होते जरा हड्डीवाला आहे ना, वेळ जाईल. आता तिकडे पाम्याकडेच तो मजबूत लागते.
हो, लाकूड तिकडे बंड बंड.
पास होते होय, तिकडे कमी झाली, पास होते बघेल तो, पास कर. तिकडे सगळे जाऊ दे, पाम्या आहे ना तिकडे आता.
तुम्ही नका बोलू.
काय आलं?
काय नाही.
हो दे ना.
काय बोले? काय बोलत होते?
काय बोलले? सोमवारी, सोमवारी आता मंगळवारी बसा.
कुठलं ह्या?
हे बोलले, पण आता पप्पा बोलले परत ह्याचा विषय काढले ना गॅसचा.
हा हा.
बोलले आला का नाही? बोललो नाही अजून आला. बोलले अण्णांची गाडी कुठे आहे? बोल नाही चांगली झाली.
ओके ठीक आहे, नवीन लॉट येऊ द्या.
मंगळवारी इकडे जायचं आहे.
कुठे फेसबुकला? ओके ओके, मग बोल नंतर फोन केल्यानंतर. मला काय माहित नाही, मी काय बोलू.
मग काय माहित नाही म्हणजे.
माहित नाही म्हणजे दुसरा आहे तो.
तरी जाणार तर थोडी मला माहिती आहे.
चला मंडळी, kaul fry chicken बघा इकडे तयार झालं, इकडे अजून तयार होत आहे आणि एवढं अजून तयार व्हायचं बाकी आहे. तर सोबत शेजवान चटणी आहे. चला रे सुरुवात करा, सुरुवात करा.
बघूया ते.
टेस्टिंग तशी केली नाही मगाशी, पण आता जरा सुरुवात करूया खायला. गरमागरम खाल्लेलं बरं आहे.
स्पेशल शेजवान आहे.
एक नंबर.
हो.
कुरकुरीत करा, कुरकुरीत म्हणजे मस्त लागेल अजून.
कोणाला पाहिजे चटका?
भारी खातो खातो.
शेजवान कुठे आहे रे? शेजवान टाका ते पूर्ण.
कडक आहे. एक पिशवी टाक पूर्ण.
मस्त.
छान झालंय.
शेजवानसोबत मस्त लागते ना हम्या? एक नंबर. तर आता हे सगळं फ्राय होत आहे तो पण हे खाण्याचं काम चालू करूया. तो थंड झाल्यावर मजा नाही, जरा गरमागरम कशी मजा वाटते.
आता थंड होईल परत.
नाही तर एवढं चिकन, 1.5 किलो चिकन आहे, 1.5 किलो चिकन तसं खायला गेलात तर बरंच खाल तुम्ही गरमागरम, पण आपण जस्ट एन्जॉयसाठी खातो म्हणून तेवढंच.
वातावरण पण थंड आहे म्हणून.
हां, वातावरण एक नंबर आहे ना, त्यामुळं ते
रोशन कुठे आहे रे?
पटापटापट जाणार सगळं चिकन. तर या मंडळी, पावसाळी वातावरणात असं कौल फ्राय चिकनची मजा तुम्ही पण घ्या.
बघा तुरा खाता तुरा.
झटपट बनणारी एकदम आणि कमी लोकांमध्ये पण हे तुम्ही करू शकताय.
मी काय म्हणतो,
2-3 जणांमध्ये पण पार्टी होईल असं ही चिकनची रेसिपी मस्त एकदम. तर पार्टी करताना अशा काय काय ऑप्शन्स तुमच्याकडे असतात, कमी जण असेल तरी पण करू शकता. हां, तिकडे जरा लागेल तेल. तेल आणि कौल मेन आयटम आहे, बाकी मसाले काय तुमच्यावर आहे, जेवढे वापराल तेवढे कमीच आहे. आज आम्ही दही नाही वापरलं, निंबू नाही वापरलं, काय नाही, एकदम साध्या पद्धतीने एकदम झटपट असं हे कौल फ्राय बनवलेलं आहे.
लिंबू नाही वापरला.
चटणी मीठ लावून तिकडे केलं तरी बरं.
तरी पण लागेल मस्त, फक्त त्याला जरा करपवायचं थोडंसं, एकदम असं पटापट काढायचं नाही, करपवलं की चव वाढते.
ये आता तू पण ये.
होय, चिकन कधी बाहेर पडतंय कधी संपतंय काय कळत पण नाही, एवढं पटापट पटापट.
इकडे 4 पीस आहेत हवी, आता टाकले.
हे आता नवीन आले वाटतं, नवीन लॉटमधले आले पीस. हे बघा,
हे बघा रोशन घे तू, असंच घासेल तिकडे मोठा नाही.
मस्त आला आलाय पण. 1-1.5 तासामध्ये फुल मजा, पाहिजे तेवढी मजा करून घ्या 1-1.5 तासामध्ये.
शेजू नको घेऊ माझ्या. आम्ही हा बोला नाही, शेजून दोनच आणला आम्ही. अरे
हां, अजून शेजवान पाहिजे होती, मजा आली असती.
मी काय बोललोच नाही मी.
ते आणलं ना ती मेहरबानी, ते सांगितली होती तुम्ही आठवण करून घेतला म्हणून.
बोललो हा घे म्हणून
मला ते दिसली मला तिथं शेजवान, बोलो घेतो,
होय ना? हां,
दिसली काय? डब्बा आणून ठेवायला पाहिजे.
आणि मला वाटतं इथे कलेजी फ्राय होते वाटतं.
बोलो 5 रुपये उरवतो, बोललो
काय गुलाबजाम खायला तरी
5 रुपये, 5 रुपये उरवतो बोलतो, दररोज संपवतो ना.
हां,
गुलाबजाम तरी पण खायचे होते.
गुलाब नाही नाही तिकडे नव्हतं आज गेलो.
गुलाबजामुन तरी आणायचे. 7 जणांमध्ये आजची मजा केलेली आहे, भरपूर मजा आली. आणि पावसामध्ये चूल पेटवणं म्हणजे टास्क असतो खरं तर, पण ती पण पेटवलेली आहे.
आता
थोडंसं प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे, पण इस्तो मस्त पेटली आणि छान कौल पार्टी पण झालेली आहे. आता शेवट शेवटला लाकडं पण संपत आलेत, लाकडं घेऊन आलो आपण घरातूनच, पण होतील. हा शेवटचा लॉट होऊन जाईल आरामात त्याच्यात.
बटर पाय वाटे घे.
चला मंडळी, मस्त पावसामध्ये आहे ना अशी मस्त कौल फ्राय चिकनची पार्टी केलेली आहे. पाऊस आज तसा रिमझिम होता, पण वातावरण मस्त थंड आहे आणि अशा वातावरणात कौल फ्राय चिकनची पार्टी झाली ना, जाम मस्त वाटतंय. तर गावाला कधी आलात गावच्या ठिकाणी, मुंबई ठिकाणी, शहरा ठिकाणी असं पटकन जमणार नाही. हे काही काही प्लेसेस आहेत शहरामध्ये पण, तिथे पण तुम्ही असे एन्जॉय घेऊ शकता. पण शक्यतो गावाला आल्यावर अशी पार्टीची मजा घ्याच तुम्ही. आणि सांगितलेल्या सूचना लक्षात ठेवा. कौल आहे तो असाच तापत ठेवू नका, नाही तर तो तडकतो. आणि कलेजी आणि पोटा आपण वरती फ्राय शक्यतो करू नका, तो पण फुटतो जास्त करून, तो उडण्याचे चान्सेस असतात. बाकी मजा करा, खावा, शेजवान चटणी घ्या सोबत, अजून भारी वाटतं. तर आता थोडाफार लास्ट लॉट आहे तो आम्ही खातोय, त्याच्यानंतर घरी जाणार. तर आतापुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye
Bye bye bye bye.